लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात विदर्भातील ५ पैकी ५ही जागा काँग्रेस जिंकेल, असे वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी केले आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राकरिता दिनांक 19 एप्रिल 2024 रोज शुक्रवारला पहिल्या टप्प्यात मतदान होत आहेत. दरम्यान महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी सकाळी 11 वाजता भंडारा जिल्ह्यातील सुकडी येथे मतदानाचा हक्क बजावल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील विदर्भातील ५ पैकी ५ही जागा काँग्रेस जिंकेल असे वक्तव्य केले. केंद्रातील नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारने मागील 10 वर्षे संविधानिक व्यवस्थेचा खात्मा करण्याचा प्रयत्न चालवला होता, त्याचा विरोध जनतेमध्ये आहे, असेही ते यावेळी म्हणाले.
सांगाल, आज पूर्व विदर्भामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये मतदान होत आहे, किती जागा निवडून येतील काँग्रेस पक्षाच्या, काय सांगाल?
पाचपैकी पाचही.
विदर्भातल्या पहिल्या टप्प्यातल्या या पाचही निवडणुकीमध्ये पाचही जागा निवडून येतील, कारण की ज्या पद्धतीनं 10 वर्षात नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या सरकारने जी संविधानिक व्यवस्थेचं खात्मा करण्याचा जो प्रयत्न त्यांनी चालवलेला होता त्याचा विरोध जनतेमध्ये आहे. ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना त्यांनी फसवलं, युवकांना फसवलं, बेरोजगारांना फसवलं, गरीब माणसाला फसवलं, त्याचा बदला लोक या मतदानाच्या रूपाने घेणार आणि त्या पद्धतीचा कोल आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जनतेने ही निवडणूक अंगावर घेतलेली आहे. जेव्हा जनता ही निवडणूक अंगावर घेते याचा अर्थ की सत्तेच्या विरोधातच त्याचं मतदान होते आणि आज ते चित्र आपल्याला पाहायला मिळते.
भाजपचे दोन दिग्गज नेते देखील या निवडणुकीत आहेत.
ते दिग्गज नेत्यांचं काय चालणार, जेव्हा जनतेने मतदानाचा कौल आणि मतदानाचा निर्णय जनतेने घेतलेला आहे, ही निवडणूक जनतेने अंगावर घेतलेली आहे, त्याच्यामुळे किती मोठा दिग्गज असेल, इथं नरेंद्र मोदी उभे झाले असते तरी त्या निवडणूक हारले असते, अशी परिस्थिती आज आहे. आणि त्याच्यामुळे जनतेने जेव्हा निवडणूक अंगावर घेते तेव्हा सत्ता पक्षाच्या विरोधातच निवडणुकीचा कौल जातो आणि ते चित्र तुम्हाला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे.